ठाकरे एकत्र येणार, संजय राऊत यांचे खळबळजनक वक्तव्य. राजकारणातील दोन ठाकरे एकत्र येणार का हा प्रश्न सध्या राज्याच्या राजकीय वर्तुळात गाजत असतानाच शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी माध्यमांच्या प्रश्नाला उत्तर देताना दिलेलं वक्तव्य चर्चेचा विषय ठरतंय. मी आता फक्त संदेश देणार नाही तर थेट बातमी देईन. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल, असं ठाम शब्द त्यांनी उच्चारले. त्यांच्या या विधानानंतर ठाकरे rajthackeray युतीबाबत चर्चांना अधिक उधाण आलंय. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी दिलेली प्रतिक्रिया अधिक खळबळजनक ठरते आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय की महाराष्ट्र म्हणजे मराठी माणूस, भाजपा नव्हे. भाजपा हा शेटजींचा आणि बाहेरच्यांचा पक्ष आहे, त्यांना मराठी अस्मितेशी काही देणं घेणं नाही. त्यांनी पुढे स्पष्ट केलंय की आम्ही 106 हुतात्म्यांशी बांधिलकी मानणारे बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांचे शिष्य आहोत. राऊत यांनी म्हटलं आहे की जसे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात विविध पक्ष एकत्र आले होते, तसंच आजही मराठी माणसाचा आवाज म्हणून विरोधी पक्षांनी एकत्र यावं लागेल. भाजपाने जो गोंधळाचं तुटवड्याचं वातावरण निर्माण केलंय त्याला उत्तर देण्यासाठी मराठी मनं एकत्र आली पाहिजेत, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
माननीय उद्धव ठाकरे जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत आणि जी मूळ शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे त्याचे सर्वेसर्वा आहेत, तुमच्याच प्रश्नाला त्यांनी काल उत्तर दिलं की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल. मी फक्त संदेश देणार नाही तर बातमी देईन, अशा प्रकारचं स्पष्ट मत त्यांनी एकदा व्यक्त केल्यावर तुमच्या मनात शंका का असायला पाहिजे? आमच्या सगळ्यांच्या मनात आहे, जे जनतेच्या मनात आहे, मराठी जनतेच्या मनात आहे. महाराष्ट्र म्हणजे मराठी माणूस, भाजपा नाही, तोपर्यंतचा पक्ष आहे, तो शेटजींचा पक्ष आहे. त्यांना मराठी माणूस, महाराष्ट्र, अस्मिता, 106 हुतात्मे, बेळगाव, कारवार नाही, ते व्यापारी आहेत. आणि उरलेले जे सगळे आम्ही लोक आहोत हे 106 हुतात्म्यांच्या बलिदानाशी बांधिलकी ठेवून काम करणारे आहोत. प्रबोधनकार ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे त्यांचेच चेले आहोत ना. तर अशा वेळेला महाराष्ट्राच्या हितासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेक पक्ष आपल्या विचारधारा, मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले, आपण पाहिलं असेल. तेव्हा मराठी माणसाचा विजय झाला, मुंबई आपल्याला मिळाली. मला वाटतं त्याच प्रकारचं वातावरण भारतीय जनता पक्षानं आता या महाराष्ट्रात निर्माण केल्यामुळे मराठी अस्मितेसाठी लढणारे, संघर्ष करणारे, मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज आहे असं सांगणाऱ्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल.
सामना फ्रंट पेजवर आज.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.